नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक Krushi ghatak यामध्ये पिकावर पडणारे प्रमुख पिके, त्यावर पडणारे रोग व पंचायत राज या विषयावर आपण तीस प्रश्न जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून Krushi ghatak Tantrik या विषयावर आपण साठ प्लस व्हिडिओ अपलोड केलेले आहे आणि तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची प्लेलिस्ट आपण तयार केलेली आहे आणि तिची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिला क्लिक करून त्यावर व्हिडिओ तुम्ही सर्व पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, तसेच बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून ठेवायचं आहे, आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करून द्यायचा आहे. तरी चला बघूया आजचा प्रश्न. पहिला प्रश्न आहे, कापूस पिकावर पडणारा महत्त्वाचा रोग डॅश डॅश म्हणजे कोणता आहे? काय विचारले, कापूस पिकावर पडणारा महत्त्वाचा रोग कोणता आहे? तर बा चार पर्याय तुमच्यासमोर दिलेली त्यांनी, बोंडाळी, करपा आहे, तांबेरा आहे, केवडा आहे. तर तुम्हाला लगेच हिंक लागली असेल की कापूस पिकावर कोणता रोग पडत असतो, हे तर बऱ्याच वेळेस तुम्हाला ऐकण्यामध्ये रिव्हिजनमध्ये गेलेलंच असेल. मग बघा, करपा कोणत्या पिकावर पडतोय, तांबेरा कोणत्या पिकावर पडतोय, केवडा कोणत्या पिकावर पडतोय, हे तर तुम्हाला सर्व माहीतच आहे. आता हे तर कोणाला चुकले नाही पाहिजे. बोंडाळी, करपा, तांबेरा आणि केवडा कोणी सांगू शकेल का? सर्वांनी कमेंट करणं अपेक्षित आहे. जर व्हिडिओ खरंच आवडत असेल तर लाईक करायला विसरायचं नाही, ठीक आहे. आणि जर चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. उत्तर द्या, कापूस पिकावर पडणारा महत्त्वाचा रोग कोणता? तर तो आहे बघा बोंडाळी. हे बघा, याचं प्रमाण जास्त आहे, कशाचं? बोंडाळीचं. कोणत्या पिकावर? कापूस पिकावर. थोड्याफार प्रमाणामध्ये बीटी कॉटनमुळे काय झालेलं आहे, याच्यावरती नियंत्रण प्रस्थापित झालेलं आहे किंवा नियंत्रण आलेलं आहे. परंतु पूर्वीच्या काळी काय होत होतं, कापूस पिकावर ह फार असा खूप जास्त प्रमाणात फवारण्या करावं लागत होत्या. कशासाठी? हे बोंडअळीला कव्हर करण्यासाठी. आणि आता काय झालेलं आहे, ते प्रमाण कमी झालेलं आहे. म्हणून लक्षात असू द्या, प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर एक बोंडाळी. बघा दुसरा प्रश्न आपण बघूया. काय दुसरा प्रश्न, द्राक्ष या फळाचे शास्त्रीय नाव काय आहे? हे सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं परीक्षेमध्ये की प्रत्येक फळाचं शास्त्रीय नाव काय येऊ शकतं. आता ह्या ठिकाणी आपल्याला प्रश्न काय आलेला आहे, द्राक्ष ह्या फळाचे शास्त्रीय नाव काय आहे, आणि असा प्रश्न तुमच्यासमोर आहे. ऑप्शन आहेत बघा, ह Citrus sinensis, Mangifera indica, Vitis vinifera आणि कोकस नुसेफेरा. पटापट उत्तर द्यायचं आहे, कारण जर तुम्ही अभ्यास केलेला असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ताब सापडेल. तर बघा लक्षात घ्या, जो कॉकस न्यूसीफेरा आहे चार नंबरचा, इथं तुम्हाला पर्याय दिलेले बघा, पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. तर जो कॉकस न्यूसिफेरा आहे हे कशाचं नाव आहे? तर हे आहे नारळाचं नाव. लक्षात घ्या, कारण व्हिडिओ मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की व्हिडिओ बघत असताना त्यावेळेस काय करायचं, वही आणि पेन जवळ ठेवायचं आणि जे विषय तुम्हाला नवीन वाटतील ते नोट डाऊन करत चालायचे. तर बघा चौथा पर्याय काय आहे? कॉकस न्यूसिफेरा. कोकस न्यूसिफेरा हे कशाचं नाव आहे? तर हे आहे नारळाचं नाव. आणि त्यानंतर बघा सायट्रस सायन्सेस, सायट्रस सायन्सेस जे पहिलं ऑप्शन आहे बघा, हे कशाचं नाव आहे? तर हे कशाचं आहे? संत्र्याचं. सायट्रस सायन्सेस हे संत्र्याचं सायंटिफिक नाव आहे. फळांचा राजा कोणता आहे? तर आंबा. मग आंब्यासाठी काय आहे बघा, बघा आंब्यासाठी आहे मॅग्नेफेरा इंडिका, पर्याय नंबर दोन. त्याला काय आंब्याला म्हणतो आपण काय? मॅग्नेफेरा इंडिका. आणि पुढचं जे आहे तर ते आहे विटिस विनिफेरा. आणि हे आपलं उत्तर आहे. कोणतं? काय प्रश्न काय आपल्याला? द्राक्ष या फळाचे शास्त्रीय नाव काय आहे? तर त्याचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, काय? विटिस विनिफेरा हे आपलं उत्तर आहे, जे द्राक्षाचं सायंटिफिक नेम आहे. बघा सायंटिफिक नेम लिहिण्याची पण एक पद्धत आहे, ती माहिती आहे तुम्हाला की सायंटिफिक नेम कसं लिहावं, तर सर्वांना माहिती असेल. तर जे हे नाव लिहिताना जे फर्स्ट लेटर असतं ना, तर हे कॅपिटल पाहिजे आणि दुसरं जे आहे म्हणजे ते स्मॉल पाहिजे. अदरवाईज सगळं स्मॉलमध्ये चालेल, पण ते कशामध्ये लिहिलं गेलं पाहिजे? इटॅलिकमध्ये पाहिजे. नावाचा प्रकार असतो ना सायंटिफिक नावाचा, त्याला काय म्हटलं जातं? द्विनाम पद्धती म्हणतात. आणि त्याला कोणी शोधून काढलेली ती किर्लिनियस, किर्लिनियस नावाच्या शास्त्रज्ञांनी ती काय केलेली, शोधून काढलेली पद्धत आहे. तरी अशा पद्धतीने त्या ठिकाणी द्राक्षाचं नाव काय? विटिस विनिफेरा आहे. आणि हे बाकीचे कन्सेप्ट जे आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात तूर पिकाखाली एकूण किती हेक्टर क्षेत्र आहे? बघा भारतामध्ये तूर पिकाखाली एकूण किती हेक्टर क्षेत्र आहे असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आणि पर्याय तुम्हाला दिलेले बघा, पंचवीस पॉईंट पंच्याहत्तर लाख हेक्टर, अकरा पॉईंट सव्वीस लाख हेक्टर, त्यानंतर तेरा पॉईंट अठ्ठ्याण्णव लाख हेक्टर आणि दहा लाख हेक्टर. मग भारतात तूर पिकाखाली एकूण कि किती क्षेत्र येईल? रब्बीमध्ये सर्वात जास्त क्षेत्र जर असेल तर ते आहे हरभऱ्याचं. आपल्याला काय विचारलेलं आहे? तूर या पिकाखाली विचारलं, पण रब्बीमध्ये सर्वात जास्त क्षेत्र ह कोणत्या पिकाचं असतं? तर हरभऱ्याचं असतं. म्हणजे डाळवर्गीय पिकामध्ये खरीपामध्ये सर्वात जास्त क्षेत्र जर असेल तर ते आहे तूर या पिकाचं. म्हणजे दोन हंगाम जे आहे, रब्बी हंगामामध्ये डाळवर्गीय पिकामध्ये रब्बी हंगामामध्ये सर्वात जास्त क्षेत्र जर विचारलं तर ते कोणत्या पिकाचं येईल? हरभऱ्याचं येईल. आणि खरीप हंगामामध्ये जर विचारलं डाळवर्गीय पिकामध्ये सर्वात जास्त क्षेत्र जे असेल तर ते आहे तूर या पिकाचे. मग उत्तर काय येईल आपलं?
हां, उत्तर काय असेल? उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, अकरा पॉईंट सव्वीस लाख हेक्टर. प्रश्न काय विचारलेला आहे? भारतात तूर पिकाखाली एकूण किती हेक्टर क्षेत्र आहे असा प्रश्न आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय आहे? अकरा पॉईंट सव्वीस लाख हेक्टर एवढं क्षेत्र कशासाठी आहे? तूर पिकाखाली आहे भारतामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, तांबेरा रोग कोणत्या वनस्पतीवर पडतो? तोंडावर उत्तर असेल सर्व विद्यार्थ्यांच्या. तांबेरा रोग कोणत्या पिकावर पडतो? ऊस आहे, गहू आहे, तांदूळ आहे, भुईमुग आहे. चार नंबरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये काही प्रश्नाची लेवल कशी आहे, थोडी हार्ड आहे, काही मध्यम आहे आणि काही एकदम सोपी आहे. तर या सर्वच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला यायला पाहिजे. काय प्रश्न काय विचारलेला आपल्याला, त्यासाठी काय करायचं, तुम्ही प्रश्नही नीट वाचून घ्यायचा आणि त्याच्यावर जे ऑप्शन दिलेले ते ऑप्शनसुद्धा नीट वाचायचे, म्हणजे काय होतं आपल्याला प्रश्न समजून येतो. आता तुम्हाला सर्वांना समजलं असेल की तांबेरा हा रोग कोणत्या पिकावर पडतोय. बघा, बरेचसे विद्यार्थी सध्या लेक्चर बघत असणारे किंवा परीक्षा देणारे, तर हे एक शेतकरी बॅकग्राऊंडमधले असतील तर त्यांना समजेल तांबेरा हा जो रोग आहे तर हा गहू पिकावर पडतो, म्हणजे याचं उत्तर काय ऑप्शन नंबर दोन. पुढचा प्रश्न आपण बघूया. स्त्री विचारवती ही संस्था कोणी स्थापन केली? बघा कशातला प्रश्न आहे हा. स्त्री विचारवती ही संस्था कोणी स्थापन केलेली? तांत्रिकमध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पंडिता रमाबाई, सरस्वतीबाई जोशी, रमाबाई रानडे, सावित्रीबाई फुले यापैकी स्त्री विचारवती ही संस्था कोणी स्थापन केलेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर स्त्री विचारवती ही जी संस्था आहे हिची स्थापना कधी झाली हेही आपल्या लक्षात पाहिजे. कोणी स्थापन केली हे तर आपल्याला माहीतच पाहिजे, परंतु तिची स्थापना कधी झालेली हे सुद्धा आपल्याला माहिती माहिती पाहिजे. तर मग ही जी संस्था हिची स्थापना कधी झालेली? अठराशे एकाहत्तरला स्थापन झालेली संस्था आहे. तरी एक्झॅक्ट उत्तर तुम्ही लोकांनी सांगायचं आहे, एखाद्या वेळेस माझ्याकडून मागं पुढं होऊ शकतं. तर नक्की जी स्त्री विचारवती ही संस्था ह नक्की कधी स्थापन झाली याचं उत्तरसुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये द्या. बघा, तर याचा आपण जास्त वेळ नाही घेता आपण पटापट आपल्याला प्रश्न कव्हर करायचे आहेत. बघा, तर याचं उत्तर आहे सरस्वतीबाई जोशी. कोणती संस्था? स्त्री विचारवती ही संस्था. ही कोणी स्थापन केलेली आहे? सरस्वतीबाई जोशी यांनी केली. म्हणजे सरस्वतीबाई जोशी कोण होत्या? तर या गवा जोशी यांच्या धर्मपत्नी होत्या. गवा जोशी यांच्या धर्मपत्नी होत्या. मग गवा जोशी कोण आहेत की त्याला आपण काय नावाने ओळखतो हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. मग गवा जोशी यांना आपण सार्वजनिक काका, सार्वजनिक काका बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला जातो. तर सार्वजनिक काका म्हणजे कोण? गवा जोशी हे आहेत. सार्वजनिक काका आपण ज्यांना म्हणतो त्यांच्या धर्मपत्नी होत्या. कोण? सरस्वतीबाई जोशी. आणि यांनी अठराशे एकाहत्तरला काय केलेलं आहे? स्त्री विचारवती, स्त्री विचारवती ही संस्था स्थापन केली होती. बघा, पंडिता रमाबाई आहे, हे कन्सेप्ट आपल्याला पंडित रमाबाई पण आहे ना. मग पंडित रमाबाईच्या आपण संस्था ऑलरेडी बघितलेल्या आहे. कोणकोणत्या? शारदा सदन, प्रीती सदन, मुक्ती सदन, ह्या ज्या संस्था आहे या पंडित रमाबाईच्या त्या तुम्ही बघितलेल्या आहेत. आणि महत्त्वाची एक होती कोणती? सेवा सदन. आता सेवा सदन जर म्हटलं तर सेवा सदन ही संस्था कोणाची आहे? का प्रीती सदन, शारदा सदन आणि सेवा सदन नावात कन्फ्यूज होऊ शकतं. तर सेवा सदन ही पंडिता रमाबाईची नाही आहे, तर ही सेवा सदन जी संस्था आहे ती रमाबाई रानडेची आहे. आणि रमाबाई रानडे यांनी कधी चालू केलेली, कधी स्थापन केलेली ही संस्था? तर एकोणीसशे आठमध्ये. कधी? एकोणीसशे आठला. आणि कोणत्या ठिकाणी जर म्हटलं तर त्याचं उत्तर येईल मुंबई या ठिकाणी. मुंबई या ठिकाणी एकोणीसशे आठमध्ये सेवा सदनाची स्थापना केलेली आहे. कोणी केलेली आहे? रमाबाई रानडे यांनी केलेली आहे. मग सरस्वतीबाई जोशी यांनी स्त्री विचार होती, ही कधी केली होती? अठराशे एकाहत्तरला. पंडिता रमाबाई यांच्या सगळ्या संस्था आहेत त्यासुद्धा आपण या ठिकाणी कव्हर केलेल्या आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, त्या तुम्हाला भेटून जातील. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. कपाशीमध्ये बीटी जीन ट्रान्सफर करून तयार केलेल्या नवीन वाहनास डॅश असे म्हणतात. काय प्रश्न आहे? कपाशीमध्ये बीटी जीन ट्रान्सफर करून तयार केलेल्या नवीन वाहनास काय म्हणतात? बघा, सेंद्रिय कपाशी, ट्रान्सजेनिक कपाशी, असेंद्रिय कपाशी, वरीलपैकी एकही नाही, असे तुम्हाला पर्याय दिलेले. हे सर्व प्रश्न परीक्षेला आलेले आहेत. यामध्ये मनाचं काही टाकत नाही. विद्यापीठाची परीक्षा असेल किंवा कृषी सेवक असेल किंवा ग्रामसेवक असेल, कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये हे प्रश्न उतरलेले आहे. बीटी हे एक जीवाणू आहे. बीटी काय आहे? हे एक जीवाणू आहे आणि तो कुठं असतो? तो जमिनीमध्ये आढळते. बीटी हा जीवाणू कुठं आढळतो? जमिनीमध्ये आढळते. आणि बीटी असं आपण काय म्हणतो? बॅचलर थुर्जिनिसिस असं आपण म्हणतो. मग महाराष्ट्रामध्ये कधी वापरले गेले होते बीटी हे जीवाणू? कधी वापरले गेले होते महाराष्ट्रामध्ये? तर उत्तर असेल दोन हजार एक ते दोन हजार दोन ह्या हंगामामध्ये हे सर्वप्रथम वापरले गेलं होतं. म्हणून याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर दोन, ट्रान्सजेनिक कपाशी. काय बीटी जीन्स ट्रान्सफर करून तयार केलेल्या नवीन वाहनास काय म्हटलं जातं? तर ट्रान्सजेनिक कपाशी असं याचं नाव आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भातावर पडणारी महत्त्वाची कीड म्हणजे डॅश. भातावर पडणारी महत्त्वाची की कीड म्हणजे काय? आणि मला वाटतं या प्रश्नाचं उत्तरसुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी द्यायला पाहिजे. मित्रांनो, जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करायला विसरू नका. त्यामध्ये बघा, काय प्रश्न विचारला आपला, भातावर पडणारी महत्त्वाची कीड म्हणजे कोणती कीड आहे? खोडकिडा, मावा, तांबेरा, केवडा, त्यालाच आपण गोसावीसुद्धा म्हणतो. कोणती कीड आहे? चला पटापट उत्तर द्या. प्रश्न सोपा आहे, सर्वांना उत्तर येणं अपेक्षित आहे. बघा, भातावर पडणारी महत्त्वाची जी कीड आहे तर ती कोणती असते? खोडकिडा. खोडकिडा जो आहे ना तो भातावर पडतो. तसं खोडकिडा जर म्हटलं तर तो ज्वारीवर सुद्धा असतो. भातावर तर असतोच असतो, पण तो ज्वारीवर सुद्धा असतो. बरेचसे जे तृणधान्य आहे या तृणधान्यावर काय होतं, हा खोडकिडा महत्त्वाचा आजार आहे, महत्त्वाची कीड आहे तृणधान्यावर. परंतु सर्वात जास्त ती कोणत्या पिकावर पडते तर भात या पिकावर पडते. पुढचा प्रश्न आपण बघूया. पिवळे सोने म्हणून संबोधली जाणारी मक्याची एक जात म्हणजे डॅश डॅश होय. प्रश्न थोडे सोपेच पडले गेलेले आज. बघा, पिवळे सोने म्हणून संबोधली जाणारी मक्याची एक जात म्हणजे डॅश डॅश होय. चार ऑप्शन आहे तुमच्यासमोर. कोणचे? डेक्कन गंगा, सफेद, मधुमक्का, माधुरी. या चार ऑप्शनपैकी तुमचं उत्तर काय असू शकतं किंवा या व्हिडिओमधून तुम्हाला किती प्रश्नाचं उत्तर बरोबर देता येतं ते मला कमेंटमध्ये कळवा. तसंच माझ्याकडून एखादा प्रश्न जर गलत उत्तर जात असेल तर त्याचंही उत्तर तुम्ही मला योग्य उत्तर कमेंटमध्ये कळवा. बघा मित्रांनो, आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. प्रश्न काय पहा, पिवळे सोने म्हणून संबोधली जाणारी मक्याची एक जात म्हणजे कोणती जात आहे? बघा, डेक्कन गंगा, सफेद, मधुमक्का, माधुरी. आता हा सोपा आहे, सगळेजण खात असतात. मक्का म्हटलं तर सर्वजण खातात, पटापट सांगायचं आहे. डेक्कन गंगा, सफेद, मधुमक्का, माधुरी, मधुमक्का. मधुमक्का जी आहे तर हिला काय पिवळे सोने म्हणून संबोधले जाते. मक्याची एक काय महत्त्वपूर्ण जात आहे. पर्याय नंबर तीन त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा प्रश्न, खालील जोड्यांपैकी कोणती जोडी बरोबर आहे? बघा आता लावा हिंमत इथं आणि पटकन या प्रश्नाचं उत्तर द्या. बघा काय जोड्या काय दिलेल्या बघा, करडई एस आठ, कापूस सी एस एच नऊ. त्यानंतर तिसरा पर्याय काय आहे बघा, तिसरी जोडी काय आहे, ऊस को बहात्तर एकोणावीस आणि सूर्यफूल एन एच एन वन. यापैकी आपल्याला योग्य जोडी ओळखायची. बघा, करडई एस आठ, कापूस सी एस एच नऊ, ऊस को बहात्तर एकोणावीस, सूर्यफूल एन एच वन. मग आता एक एक पहा. एस आठ, एस आठ कोणत्या पिकाचं नाव आहे? एस आठ म्हणजे काय आहे? तर बघा एस आठ म्हणजे जे पहिलं पहिलं कन्सेप्ट आहे ती जोडी करडईची आहे का? नाही, चूक आहे. एस आठ ही कशी कशाची, एस आठ म्हटलं तर कशाची जोडी होईल? योग्य उत्तर काय होईल त्याचं? मूग. एस आठ म्हणजे काय? मूग. आणि सी एस एच नऊ हे काय कापूस आहे का? सी एस एच नऊ नाही, सी एस एच नऊ हे कशाचं वाण आहे? ज्वारीचं वाण आहे. कशाचं? ज्वारीचं वाण आहे, कापसाचं वाण नाही आहे. त्यानंतर मग योग्य जोडी काय आहे? काय विचारलेलं तुम्हाला? बरोबर जोडी कोणती? ऊस को बहात्तर एकोणावीस ही जोडी योग्य आहे. काय जे बहात्तर एकोणावीस आहे ना, त्याला आपण काय म्हणतो? संजीवनी म्हणतो ना. एकाहत्तर पंचवीस, बहात्तर एकोणावीस हे काय आहे? मला वाटतं खाली मी लिहून सुद्धा दिलेलं आहे तुम्हाला. एस आठ काय आहे? मूग आहे. सी एस एच नऊ ज्वारी आहे. ऊस को बहात्तर एकोणावीस संजीवनी आणि एकाहत्तर पंचवीस संपदा या ऊसाच्या जाती आहे. म्हणजे योग्य उत्तर काय येईल आपलं? पर्याय नंबर तीन ऊस. पुढचा प्रश्न बघूया. बघा प्रश्न काय, बंची टॉप व्हायरस हा कोणत्या पिकावर पडतो? ऑप्शन काय? टोमॅटो, मोहरी, केळी, ऊस. कशावर पडतो? सोपा प्रश्न आहे, सर्वांना याचं उत्तर माहितीच असेल. तर बंची टॉप हा रोग आहे ना, हा केळी पिकावर पडत असतो. कोणत्या? केळी पिकावर पडत असतो. पर्याय नंबर तीन याचं उत्तर आहे. सर्वांना याचं उत्तर माहीत पाहिजे. मग हा काय करत असतो? केळीची जी पाने आहेत ना ती पिवळी पाडणे. म्हणजे बंची टॉप हा रोग जर केळीवर पडला तर काय होतं, केळीची जी पानं असतात ती पिवळी पडते आणि पानाची गळती होते किंवा पानं फाटतात. बघा केळीचं बाग तुम्ही बघितलेलं आहे कधी? म्हणजे पानं फाटल्या जाते, त्यामुळे बरेच ते त्याच्यामध्ये काय करतं, प्रभाव करत असतो. कोणता रोग? बंची टॉप. हा कोणत्या पिकावर पडतो? केळी या पिकावर पडतो. पुढचा प्रश्न आपण बघू. अठराशे चौवेचाळीस साली दादोबा पांडुरंग यांनी डॅडॅश या ठिकाणी मानव धर्म सभेची स्थापना केली. कोणत्या ठिकाणी केली? अठराशे चौवेचाळीसला केली हे तर आपल्याला प्रश्नामध्ये त्यांनी सांगितलं, पण कोणत्या सभेची स्थापना केली आणि कोणी केली? दादोबा पांडुरंग यांनी. चार पर्याय तुमच्यासमोर, मुंबई, पुणे, सुरत, अहमदनगर. योग्य उत्तर काय येईल याचं? चला पटापट उत्तर द्यायचं. हा हा बघा, तर लक्षात घ्या, जी अठराशे चौवेचाळीस साली, कधी अठराशे चौवेचाळीस मानव धर्मसभेची स्थापना झाली होती, जी की कोणी केली होती? दादोबा पांडुरंग यांनी केली होती. मग आता कुठं केली होती असा प्रश्न आपल्याला विचारला गेलेला आहे. डॅश डॅश या ठिकाणी कुठं केली होती? तर सुरत या ठिकाणी केली होती. महत्त्वाचं आहे बघा, आपण मुंबई वगैरे आपल्याला वाटू शकतं, परंतु या ठिकाणी उत्तर काय? सुरत. बघा आपल्याला अभ्यास करत असताना ज्या महत्त्वाच्या संस्था आहेत त्यासुद्धा लक्षात ठेवायच्या आहे. जसे की मानव धर्म सभा आहे, परमहंस सभा आहे, त्यानंतर आत्मीय सभा आहे, प्रार्थना समाज आहे, सत्यशोधक समाज आहे, आर्य समाज आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काय करायचं आहे, त्यांचा डेट आणि संस्थापक कोण आहे आणि त्यांची स्थापना कुठे झालेली आहे, हे सगळं आपल्याला काय करायचं, लक्षात ठेवायचं. तर बघा, सुरत या ठिकाणी मानव धर्मसभेची स्थापना झालेली आहे आणि परमहंस सभा जी आहे किंवा ज्ञानप्रसारक सभा, कोणत्या परमहंस सभा किंवा ज्ञानप्रसारक सभा या दोन्ही ज्या आहेत त्या अठराशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नासला स्थापन झालेल्या आहे. त्यासुद्धा कोणी स्थापन केलेल्या आहेत तर दादोबा पांडुरंग यांनी स्थापन केलेल्या आहेत. हे सुद्धा आपल्याला काय करायचं या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. याचं उत्तर तर तुमच्या लक्षात आलं, कुठं स्थापन झाली? पर्याय नंबर तीन सुरत या ठिकाणी. कोणी स्थापन केली? दादोबा पांडुरंग यांनी केली. कधी स्थापन केली? पुढचा प्रश्न आपण बघूया. सर्वसाधारणतः महाराष्ट्रात बाजरीचे पीक कोणत्या हंगामात घेतले जाते? बघा प्रश्न कसा आहे, सोपा आहे. सर्वसाधारणतः महाराष्ट्रामध्ये बाजरीचं पीक कोणत्या हंगामात घेतलं जातं? चार पर्याय तुमच्यासमोर, खरीप, रब्बी, उन्हाळी, हिवाळी. बाजरी हे पीक तिन्ही हंगामात घेतलं जातं बा. आणि त्यातील बाजरीच्या प्रसिद्ध जाती तुम्हाला माहीत पाहिजे. बाजरीच्या प्रसिद्ध जाती कोणत्या आहे? श्रद्धा आणि सबुरी. श्रद्धा सबुरी या संकरित जाती आहेत आणि या तिन्ही हंगामामध्ये घेतले जातात. पण महाराष्ट्रामध्ये विशेषतः कुठं विचारलं त्यांनी, महाराष्ट्रात बाजरीचे पीक कोणत्या हंगामात घेतले जातं हा प्रश्न आपल्याला त्यांनी विचारलेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये विचारलं तर महाराष्ट्रामध्ये या खरीपामध्ये घेतले जातात. तसं तर तिन्ही हंगामामध्ये बाजरीचं पीक घेतलं जातं. मग उत्तर काय येईल? पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न आपण बघूया. पायरीला ही कीड प्रामुख्याने कोणत्या पिकावर दिसून येते? पर्याय ऊस, भुईमुग, कांदा, बाजरी. ठीक आहे, तर ही पायरीला ही जी कीड आहे ही ऊस या पिकावर प्रामुख्याने दिसून येते. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर एक, ऊस या पिकावर ही कीड पडत असते. पुढचा प्रश्न बघूया. जमिनीवर कायमस्वरूपी सुधारणा करण्यासाठी खर्चिक यंत्रसामुग्री खरेदीसाठी दिलेल्या कर्जाचे वर्गीकरण पुढीलपैकी कोणत्या प्रकारात केले जाते? कायमस्वरूपी सुधारणा करण्यासाठी, जमिनीवर कायमस्वरूपी सुधारणा करण्यासाठी खर्चिक यंत्रसामुग्री खरेदीसाठी दिलेल्या कर्जाचे वर्गीकरण पुढीलपैकी कोणत्या प्रकारात केले जाते? अल्प मुदत, मध्यम मुदत, दीर्घ मुदत यापैकी नाही. कोणत्या प्रकारचं विचारलं तुम्हाला? जमिनीवर कायमस्वरूपी सुधारणा करायची. कायमस्वरूपी सुधारणा करायची म्हणजे काय? खर्चिक बाब आहे आणि जास्त पैसे या ठिकाणी लागणार आहे, तर मग त्यासाठी कोणतं कर्ज लागणार आहे? अल्प मुदत, मध्यम मुदत का दीर्घ मुदत? बघा, तीन कर्जाचे प्रकार असतात. ते तीनही कर्जाचे प्रकार बघा, या ठिकाणी दिलेलं अल्प मुदतीचं जे कर्ज असतात ना ते कसं असतं बघा, पंधरा महिन्यापर्यंत. जे अल्प मुदतीचं कर्ज जे असतं ते किती असतं? पंधरा महिन्यापर्यंत. पंधरा महिन्यापर्यंत जे असतं त्याला आपण काय म्हणतो? अल्प मुदतीचं कर्ज म्हणतो. आपण पीक कर्ज असं सुद्धा त्याला म्हणू शकतो, ते सुद्धा अल्प मुदतीच्या कर्जामध्ये येतं.
जेव्हा पेरणी वगैरे असते ना त्यावेळेस जे आपल्याला साहित्य लागतं, बी बियाणं, खतं वगैरे, त्यावेळेस शेतकऱ्याकडं पैसे असतात का? पैसे नसतात. तर मग त्या ठिकाणी अल्प मुदतीच्या मुदतीसाठी आपण पंधरा महिन्यासाठी जे कर्ज घेतले जातात त्याला काय म्हणतात? अल्प मुदतीचे कर्ज म्हटलं जातं. त्यानंतर मध्यम मुदतीचं जे कर्ज आहे तर त्याचा कालावधी किती असतो बघा, तर त्याचा कालावधी असतो पंधरा महिने ते किती, पाच वर्षापर्यंत जे कर्ज असतं त्याला आपण मध्यम कालावधीचं कर्ज म्हणतो. समजा एखादी पाईपलाईन घ्यायची, मग त्याला थोडं थोडंसं कालावधीसाठी कर्ज पाहिजे, मग ते कोणतं? मध्यम कालावधीसाठी. आणि शेतकऱ्याला समजा मोठं काम करायचं शेतीमध्ये आणि परमनंट स्वरूपात करायचे, म्हणजे उदाहरणार्थ ट्रॅक्टर घ्यायचे किंवा मोठ्या मोठ्या वस्तू घ्यायच्या आहे, जमिनीवर त्याला काही वेगळं म्हणजे कायमस्वरूपी सुधारणा करायची, त्यासाठीचं जे कर्ज आहे ते आहे दीर्घ मुदतीचं. मग त्याचा कालावधी किती असतो? पाच वर्षापेक्षा जास्त असतो. हे आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे. आपण ऑलरेडी एकदा दोनदा या गोष्टी बघितलेल्या आहे, तरी आपण या ठिकाणी डेली जे प्रश्न आहेत ते जास्तीत जास्त बघण्याचा प्रयत्न करतोय. पुढचा प्रश्न बघूया. म्हणजे लक्षात आलं तुम्हाला, जमिनीवर कायमस्वरूपी सुधारणा करण्यासाठी खर्चिक यंत्रसामुग्री खरेदीसाठी दिलेल्या कर्जाचे वर्गीकरण पुढीलपैकी कोणत्या प्रकारात केले जातं? तर दीर्घ मुदत, पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आपण बघूया. बीटी बियाणे कोणत्या पिकाशी संबंधित आहे? काय प्रश्न केलेला आहे? बीटी बियाणे कोणत्या पिकाशी संबंधित आहे? हा प्रश्न पाहण्या अगोदर मी तुम्हाला एक विनंती करतोय की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचे. म्हणजे काय होतं, दुसऱ्या व्हिडिओचं notification तुम्हाला मिळून जातं. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते विद्यार्थी मित्रांनो, तर कृपया व्हिडिओला काय करा, या ठिकाणी लाईक नक्की करत चला, कारण तुमच्या एका लाईकमुळे काय होतं की चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं आहे. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ जर बघायचे असतील किंवा Krushi Tantrik महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपण प्ले लिस्ट बनवलेली आहे, मिनिमम साठ ते सत्तर व्हिडिओ त्याच्यामध्ये असतील, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. बघा पुढचा प्रश्न काय आहे, बीटी बियाणे कोणत्या पिकाशी संबंधित आहे? एकदम सोपा प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. कापूस, गहू, ज्वारी यापैकी नाही. चार पर्याय तुम्हाला दिलेले बघा, कापूस, गहू, ज्वारी. आणि या प्रश्नावर पाठीमागे एक प्रश्न ह्याच धा पद्धतीत होऊन गेलेला आहे. तर बीटी बियाणे कोणत्या पिकाशी संबंधित आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय करा, कमेंटमध्ये द्या. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, याच्यावर थोडंसं आपण विश्लेषण करूया. कापसामध्ये बीटी जनुक कशासाठी वापरलं जातं बघा, बीटी जनुक कापसामध्ये कशासाठी वापरलं जातं? बोंडअळीसाठी वापरलं जातं. बीटी जे जनुक आहे हे कापसामध्ये बोंडअळीच्या नियंत्रणासाठी वापरलं जातं. मग हे झालं बीटी जनुक कापसामध्ये, तर गव्हामध्ये कोणतं जनुक वापरलं जातं हेही आपल्याला माहीत पाहिजे. गव्हामध्ये कोणतं जनुक वापरलं जातं? तर बुटकावान तयार करण्यासाठी. गव्हात बी जे जनुक वापरलं जातं ना बुटकावान तयार करण्यासाठी, नोरिन टेन, काय म्हणते त्याला, नोरिन टेन हे एक जनुक आहे आणि ते मेक्सिकन गव्हाची जात म्हणतो त्याला आपण, ते नोरिन टेन ना त्याला आपण काय म्हणतो, जो बुटकावान असतो तर ते जनुक त्यामध्ये नोरिन टेन हे एक जनुक आहे, मेक्सिकन गव्हाची जात आपण त्याला म्हणतो. हे कशात वापरलं जातं? गव्हामध्ये वापरलं जातो. आणि आता त्याच्यावरून तुम्हाला सांगितलंच मी की बीटी जनुक कशासाठी वापरलं जातं, तर बोंडअळीसाठी वापरलं जातं. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांमध्ये शेअर करा. आणि आपल्या Growing students या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून ठेवा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.